सर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर मनोहर डोळे यांना केंद्र सरकारच्या वतीनं नुकताच पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. सर, काय सांगाल?
सर्वांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येवर दरवर्षी आपल्या देशातील जे सर्वोच्च नागरी पुरस्कार आहेत ते जाहीर केले जातात. त्यात पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे पुरस्कार जाहीर केले जातात. यावर्षीचा वैद्यकीय क्षेत्रातील पुरस्कार डॉक्टर आदरणीय डॉक्टर मनोहर कृष्णाजी डोळे यांना जाहीर झालेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि शुभेच्छाही देतो. त्यांना वयाच्या शहाण्णव वर्षी हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. खरं तर त्यांनी एकोणीसशे साठ सालापासून नारायणगावसारख्या ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा द्यायला सुरुवात केली आणि अंध लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या लक्षात आल्यानंतर त्यांनी डोळ्यांसाठी एक स्वतंत्र रुग्णालय अति अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सुरू केलं आणि आता फक्त जुन्नर तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यातील अंध रुग्णांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे किंवा इतर जे डोळ्यांचे जे आजार होतात त्या रुग्णांवर ते उपचार करण्यासाठी सातत्यानं प्र प्रयत्नशील असतात. मोफत रुग्णवाहिका घेऊन त्यांनी अनेक गावांमध्ये मोठ मोठमोठ्या छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन आरोग्य शिबिरांचं म्हणजे नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन केलं आणि तेथून रुग्णांना ज्या ज्यांना अंधत्व आहे त्यांना हॉस्पिटलला घेऊन येऊन त्यांच्यावर मोफतपणे उपचार केले जातात आणि त्या रुग्णांना स्व घरी सोडलं जातं. तर एक अतिशय वेगळ्या प्रकारचं युनिक काम ग्रामीण भागामध्ये उभं राहिल्यामुळं गेले अनेक वर्ष अनेक वयोवृद्ध रुग्णांना त्यांची दृष्टी परत मिळण्यासाठी त्याचा फायदा झालेला आहे. आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील एक सिनियर व्यक्तिमत्वाला हा पुरस्कार जाहीर झाल्यामुळं आम्हा सर्व जुन्नर तालुक्यातील डॉक्टरांना अतिशय आनंद झालेला आहे. त्यांना आणि त्यांच्या परिवाराला जे जे त्यांचं कार्य डॉक्टर संदीप डोळे आणि डॉक्टर संजय डोळे चालवत आहेत त्या सर्वांना आमच्या जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीनं माजी अध्यक्ष म्हणून मी शुभेच्छा देतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही गोष्ट खरं तर आपल्या जुन्नर तालुक्याच्या दृष्टीने नाही तर संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या दृष्टीनं सुद्धा एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि उल्लेखनीय बाब म्हणावी लागेल.
प्रत्यक्षात डोळ्याचे डॉक्टर नसतानाही अनेकांच्या डोळ्याचे ऑपरेशन करून त्यांना दृष्टी देण्याचं काम केलेलं आहे, कसं पाहता?
हे खरं तर अतिशय एक अचंबित करणारी घटना आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही, कारण त्या क्षेत्रातलं ज्ञान नसताना त्या क्षेत्रातले सगळे डॉक्टर्स जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत ते सुरुवातीला ते पुण्यावरून इथं आणायचे आणि मग रुग्णांवर एक चांगलं ऑपरेशन थिएटर नसताना, लाईटच्या सुविधा नसताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीत रुग्णांवर शस्त्रक्रिया केल्या जायच्या, त्यांना दृष्टी मिळत जायची आणि हळूहळू त्यांच्या या द महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा विस्तार होत गेला आणि आता अतिशय सगळ्या अतिशय अत्याधुनिक सुविधा, अगदी फेकोथेरपी किंवा त्याच्या जे पुढचे जे सगळ्या सुविधा आहेत डोळ्यांच्या संदर्भात, उपचारासंदर्भात, त्या त्यांनी मोहन ठुसे नेत्ररुग्णालयात उप उपलब्ध केलेल्या आहेत. ही एक खूप खरंच आपल्या परिसराच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.